कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला फिरायची इच्छा असते, कुठं ना कुठं कुठं ना कुठं तरी फिरायला जाऊ वाटतं. मग फिरायला जाण्यासाठी आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी अगोदरच आपली राहण्याची व्यवस्था करावी असं अनेकांना वाटतं. तर काही जण त्या ठिकाणी गेल्यानंतर राहण्याचं बघू असा विचार करतात, पण मात्र ज्यांना तिथं गेल्यावर कुठं राहावं, काय करावं या सगळ्या भानगडीत फसल्यापेक्षा इथूनच आपण ऑनलाईन रूम बुक करू, हॉटेल बुक करू, एखादा विला बुक करू आणि मग त्या ठिकाणी गेल्यावर पद्धतशीरपणे राहू असं ज्यांना वाटतं त्यांच्यासोबत नेमकं काय घडतं हेच आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं आहे. कारण की गोवा एक पर्यटन स्थळ आहे आणि या ठिकाणी देशातून विदेशातून मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीनं जात असतात. पण मात्र त्या ठिकाणी राहण्यासाठी चांगली उत्तम व्यवस्था झाली पाहिजे म्हणून अनेक जण ऑनलाईन पद्धतीनं गोव्यामध्ये हॉटेल, रूम किंवा एखादा विलासुद्धा बुक करतात, कारण की त्या ठिकाणी गेल्यानंतर आपली गैरसोय होऊ नये म्हणून. मग अशाच एका व्यक्तीनं गोव्यामध्ये एक व्हिला बुक केला, म्हणजे एक बंगला बुक केला ऑनलाईन पद्धतीनं, आणि जेव्हा तो त्या ठिकाणी पोहोचला तेव्हा त्याच्यासोबत घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता गोव्याटा गोवा हे पर्यटनाचं स्थळ आहे, त्या ठिकाणी अनेक जण फिरायला जात असतात. मग फिरायला गेल्यानंतर त्या ठिकाणी हॉटेल किंवा रूम किंवा एखादा बंगला घेत असतात, जेवढ्या दिवस त्यांना राहायचं आहे तेवढ्या दिवसासाठी. मग एका चंदीगडच्या व्यावसायिकांना, उद्योजकांना गोव्यामध्ये फॅमिलीला घेऊन फिरायला यायचं ठरवलेलं होतं. मग फिरायला जाण्यासाठी त्यांना ऑनलाईन पद्धतीने एक व्हिला पाहिला आणि ते व्हिला पाहिल्यानंतर त्याला तो व्हिला मोठ्या प्रमाणात आवडला, कारण की त्याच्यासोबत त्याची फॅमिली होती, त्याच्या परिवारातले दहा जण त्याच्यासोबत होते. मग दहा जणांना राहण्यासाठी एक बंगला पुरेसा आहे असं त्यानं त्या ठिकाणी ठरवलेलं होतं. मग ऑनलाईन पद्धतीने एक व्हिला पाहिला, व्हिला पाहिल्यानंतर त्याला ते आवडला, ते आवडल्यानंतर त्याने त्याच्यावर फोन केला, कॉन्टॅक्ट केला. जेव्हा कॉन्टॅक्ट केला तेव्हा समोरून एक व्यक्ती म्हणला की आता सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये या व्हिल्याचं भाडं वाढलेलं आहे, तुम्हाला जेवढे दिवस राहायचं आहे तेवढे दिवस राहा, पण मात्र तुम्हाला ॲडव्हान्स बुकिंग करावा लागेल. तो माणूस म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, ॲडव्हान्स बुकिंग करतो. मग ॲडव्हान्स बुकिंगच्या नावाखाली त्या हॉटेल म्हणजे त्या बंगल्यावाल्यानं त्या उद्योजकाकडून वीस हजार रुपये ऑनलाईन पद्धतीनं त्याच्या अकाउंटवर जमा करून घेतले. आणि जेव्हा त्या व्यक्तीनं वीस हजार रुपये त्याच्या अकाउंटवर पाठवले त्याला त्या ठिकाणी मॅसेज आला, सगळं काही झालं. पण मात्र जेव्हा तो प्रत्यक्षात गोव्यामध्ये गेला, ज्यानं तो बंगला त्या ठिकाणी बुक केला आहे त्या बंगल्याचा पत्ता टाकला आणि ते बंगला जेव्हा त्यांना शोधला तेव्हा तो बंगला त्या ठिकाणी अस्तित्वातच नव्हता, तो बंगला त्या ठिकाणी कुठेही नव्हता.
मग हा सगळा प्रकार जेव्हा त्याच्या लक्षात आला तेव्हा तो त्या ठिकाणी बोंबलत बसला. ऐन टायमाला कुठं जावं, काय जावं आणि नेमकी कुठं रूम बुक करावी, कारण की हा संपूर्ण काळ थर्टी फर्स्टचा जानेवारी महिन्यातला होता आणि त्यावेळी सीझन असल्यामुळं त्या ठिकाणी रूम मिळणंसुद्धा कठीण झालेलं होतं आणि याचं वीस हजार रुपयाचं नुकसान झालं होतं. आता वीस हजार रुपयात नुकसान झालं होतं ती काय मोठी गोष्ट नव्हती, पण मात्र सहपरिवारासह त्या ठिकाणी ऐन वेळेला गेल्यानंतर इतरत्र कुठेही जवळपास रूम मिळत नसल्यामुळं मोठ्या संकटाचा सामना त्या व्यक्तीला करावा लागला. म्हणून त्याचा राग अनावर झाला आणि त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून त्याच्यासोबत फसवणूक झाली आहे, त्यानं ज्या अकाउंटवर पैसे पाठवले ती सगळी माहिती पोलीस स्टेशनला दिली, मात्र त्या पोलिसांनी त्याची गांभीर्यानं दखल घेतली नाही, म्हणून त्यानं मुंबई पोलिसांकडे या संपूर्ण प्रकरणाची तक्रार दाखल केली आहे. आता मुंबई पोलीस सायबर फसवणुकीच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करणार आहेत. बघा कशा पद्धतीनं फसवणूक होऊ शकते, कशा पद्धतीनं हे सगळं होऊ शकतं, हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपल्या ठिकाणी करत असतो.